हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज आहे नागपंचमी. तर सकाळपासून आमचा ना पुरणपोळीचा स्वयंपाकाचा राडा चालला होता. सगळा स्वयंपाक झाला, जेवण वगैरे झालं. काय झालं? <laughs> आणि इकडे ना पोरांचं बघा पतंग उडवायचं काम चालू आहे. उशीर झालं पतंग उडवतेत, वरती जायना पतंग आपदून आपदून कशा तर ह्यांनी वरती लावलेत बघा. इकडं पतंगी वर गेल्यात. आई तर इतकं उशीर बसले होते, आता इथं झोपल्यात. दाजी तिकडे बसल्यात, भैया इथं बसलाय बघा. भैयाने दोन्ही पण पतंग उडवल्या. भैया ताय पतंग उडवत होती, तिला उडालीच नाही. होय ताशा?
खाली आली तक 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 पडली पडली तर
हा नाही नाही पडणार नाही, पडत नसती. हे इकडं ना इकडं भैयाची आणि इकडं ताईची बघा.
नजर लावून ग ती बरी मोठी नजर लावून.
ताईची उडत नव्हती ना. हक चालली, हक चालली बघ. हाय का, हाय का नाही? हा गेली. तर इकडं ताशा बसली या. ताशाच्या व्हिडिओ मध्ये आहे बघा सगळं पतंग उडवत आणि कशी गंमत झाली आणि किती मजा आली ती.
मग काय
पतंगच उडाली नाही लवकर, ताई रडत बसली.
तर किती खाली मला तर वाटतं ते शंभर टक्के पडणारच.
पडणारच का भया?
ती नजर लावल्या पडन पण ग.
बघ रे, सांग रे हिला. हा पडणारच म्हणती या. ती पतंगीला ना ही बांध बांधत होते ना, काय म्हणतात मंगळसूत्र बांधतात ना, ती माप घेऊन इकडून इकडून. तेव्हापासून दोघा बहीण भावंडाची भांडणं चाललेत बघा. ही म्हणतोय मी बांधणार, ती म्हणते मी बांधणार, मी उडवणार तू उडवणार, करत करत आहे ना पतंग भैयाची पहिल्यांदा उडाली. तायची काय लवकर उडणार, त्यांनी आपदत होतं. नंतर ना मग भैयाने घेतली. त्याची ती शिप्पी असते ना लांब दोरी बांधून त्याला काहीतरी बांधते असं, म्हणजे लिंबाचा ढगळा बांधला बघा. आणि नंतर ना ती पतंग वरती गेली, इतक्या वरती गेली नाही बघा. अरे बाय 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 खाली यायला लागली.
तर आई झोपली.
होकताय होकताय ताय लगेच बघती. इकडे बघा दाजी बसले तर.
आई थांब रे, मी आले तुझ्या बरं.
आ इथं बस, इथं बस ताय. आग पळाली हाय का, कशी पळू पळू पतंग उडवत होती, तिथं जाऊन झोपली या ताशिया. इथं हे आपलं कांद्याचं रान आहे बघा.
वाढ झालं,
इथं हे घर आहे आपलं.
वाढ झालं, उडवत होती ना कटाळे.
आ हा हा उशीर झालं, तास झालं यांचा धिंगाणा चाललाय. म्हणलं आता एक व्हिडिओ घ्यावा आपण थोडासा आणि तुम्हाला सांगावं इकडे पतंगी उडवायचं काम चाललंय या. तर तुम्ही उडवल्या का नाही पतंगी नक्की सांगा कमेंट करून. भैया झोका खेळायचा आहे अजून, झोका नाही खेळलो कोण, झोका पण बांधला नाही.
ए पोरे हो,
ताशा इकडे बघ की,
पडणार पडणार म्हणून.
बघ किती वरती गेली. कशा चालल्यात आकाशात पतंगी. ही लय वरती गेली, हिला पत्र पाठवा की एखादं, लय वर जाऊ नको म्हणाव. हा होय पिल्या, पत्र पाठव की एखादं.
हं?
भैया पण आजच आलाय बघा बारामतीवरनं.
तायशा आली हाय सणसूद, बहीण नांदून आली हाय का ना? आलं, अरे अरे ताय आली, ताय ताय आली, ताय आली, ताय आली.
आले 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 पडली.
नाही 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 पडली, नाही पडली, नाही पडली, नाही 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 नाही.
नाही नाही नाही.
बाया बाया पळ, बाया पळ, बाया पळ, बाया पळ. जांभळीत पडली वाटतंय. पडली काय?
पडली.
काय तरी कमी पडलं रे तिला.
तिला ते शेपूट कमी पडलं, शेपूट.
हा मग बांधा की नीट नाटक.
याला दोन बांधले ती.
हा जावा की.
आता ते
हा तायला तायला किती आनंद झाला बघितलं का भैया? हा तायला किती आनंद झाला, कशी नाचती या. पतंग पडली भैयाची म्हणून भैयाने उडवली, पण पतंग तुझीच आहे की ग.
असली पण ती काय माझा माझा हात लागलाय, माझा हात लागलाय, आता काय झालं?
हा माझा हात लागल्या म्हणून ती उडाली हाय का नाही?
गेली. ये तू पण ये.
ती नाही यायची अग, ती उडाली तशी उडतीच आहे, ती नाही आली खाली. पिलिया
I
ती नाही इथंच ठेव आणि पलीकडनं जा जांभळीकड. <laughs> ती पळाला पण शेवटी आलीच खाली. तुला लय भारी वाटला है का ग?
मग लय म्हणत होता ना, माझा हात लागला म्हणून ओढली, माझा हात लागला म्हणून ओढली. I I हं.
<laughs> पण होय उडली का नाही थोडी का होईना म्हणाव, किती उशीर उडत होती.
काय
तायच्या तायच्या व्हिडिओ मध्ये लय भारी घेतलं या, पहिल्यापासून घेतलं या.
माझ्या व्हिडिओ
उडवताना पहिल्यांदा लय मजा झाली, सगळ्या पतंगी खाली होत्या त्या. पिल्या ती दोरा तिथंच राहू दे आणि असं इकडून जा ना, मधनं नको जाऊ, सगळं गवत आहे तिथं.
घागरी सोडून
ह्याला बांध बांधून ठेव कशाला तरी आता ते, कशाला तरी तिथं झाडाला काकांकडे दे.
कशाला
<laughs> तुम्ही इथून आला तर आमच्याकडे, आम्ही आलो इकडे, तुम्ही एका जागेवर बसला इथं. चला असू दे, ह्यांच्या चालले तिकडं पतंगी उडवायच्या बहीण भावंडांच्या. आम्ही पण लहानपणी पांडू, सोमा, मी, बाप्पा, केशव आम्ही सगळीजण अशाच पतंगी उडवायचो आणि अशीच भांडणं करायचो आणि एन्जॉय पण करायचो. लहानपणीची आठवण आली आता तसं पण यांच्यात काय मी लहान लहान असल्यावानीच होऊन जाते यांच्या बरोबर, हाय का ना त्याशा. नको रडू, नको रडू, इथं उडवतोय भैया
डोळ्यात केस जातात वाऱ्याने.
केस. मग इकडं तोंड असं पतंगकडे तोंड करून बस की, हा वाऱ्याकडं तसं गेल्यावर ते मग उडत नाही भैयाचा.
लकात गॉगल कुणाचा आहे?
<laughs>
माझा ते
तुझाच आहे काय? बघ कसा दिसतोय, तूच चांगला. बघू इकडे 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 पप्पाकडे नाही मॅडम. दिसते का पतंग चष्म्यातनं? <laughs> तुझ्या पतंगीचं काम भैयाला लावलं वै ग.
काहीच पडले म्हणजे त्यांना नाही लावायचं.
एडिट करते.
एडिट करते. हा पतंगीचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलला बघायला भेटेल, सागर स्वीटीची फॅमिली या चॅनलवर पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल. अं, नाही का ते मंगळसूत्र घातल्यापासून पडल्यापर्यंत.
पहिल्यापासून मंगळसूत्र बांधल्यापासून पल्ल्यापर्यंत कशी कशी उडवली, किती आपदा घेतली.
मग काय तर गेलं कसं बघ की, कसं करतात गेलं बघ की.
हा ते हे करताना किती किती भांडणं किती भांडणं केली मंगळसूत्र बांधताना दोघांनी, मी बांधणार मी बांधणार करून, हाय का नाही?
पडली पडली.
<laughs> तिचं तिचं हसती एडिट करताना. बघू लय लय मजा आली इथं उडवताना. मागाच्यापासून तेच चालू होत, उडाली उडाली पडली पडली. भैया पुढं बघून जा पिल्या, पळाला भैया. चला असू द्या काय नाही.
मला जावं लागेल तिकडं आता शंभूकडे, ते तिकडं आता अडचणीत जाणार तिकडं.
पंचमीच आ अडचणीत नाही जा, आपल्या रानात पडली जांभळी पशी पटांगणात ती.
हा पटांगणात पडली, पण आता ती तिथं दोरा सोडला असता ना त्यांनी, ते बघ बघावं लागेल ना.
बर चला मी पण जाते पतंगीकडे आणि तुम्हाला पण दाखवते कुठं पडली या, फाटली का हाय चांगली काय माहिती, कसं उडवताय ते.
घेऊन नको जाऊ,
ते दोरा घेऊन गेला या ताश्या.
काय म्हणजे ठेवलं
या घरी येऊन बसा तुम्ही आता, नाहीतर बसा तिथंच.
पतंग लागली आपल्या उडायला, ती पतंग लागली उडायला आपोआप.
आ ते पतंग उडायला लागली खालीच, तिला दोरा पण नाही काहीच नाही. कुठून जाता व?
जात नाही त्यांनी दोरा पण ठेवला इथे ठेवला.
हा इथं अडचण आहे, मी पण जाते भैयाकडं आणि तुम्हाला दाखवते. हे बघा इकडे ह्या जांभळीच्या रानात आपली पतंग पडलेली आहे आणि इकडे शंभू आता उडवतो. इकडं मला वाटलं जांभळी पशीच पडली, उडाली उडाली का उडाली हो की पळाला कसा. ए यार तू हा इकडं म्हणून मी आले, तू पळाला वय. उडाली आता ताईला चिडवायला गेला असन बर का, दोन्ही पण संगच उडत्यात. लांब पडली होती, मला वाटलं इथली इथं पडली असन, घर राहिलं आपलं तिकडं. इथे खाली अजून कस काय चाललेत पतंगी दोघांच्या बहीण भावंडांच्या. गेला भैया तिकडे, इथं काल वारुळ पुजायला आलतो आम्ही बघा. चला असू द्या काय नाही, यांच्या पतंगी उडत्यात आता. ताय काय म्हणते बघू, भैया उडून आलाय ना, पळत गेलाय, तायला काहीतरी म्हणत असन आता, तिला चिडवत असन बघा. रानं नीट करून ठेवल्या ती, याच्यात कांदा मका करायची पण पाऊसच होय नाही, बघितलं का. आणि तिकडच्या रानात तर काय पाणीच आहे ते बघा, ते पांढरं दिसतंय ती, अजून वापशाला नाही आलं. कस काय चालल्यात, आली आली नाही. चला पाच वाजून गेलेत बघा आता संध्याकाळच्या. झोका बांधायचा आहे अजून, झोका खेळायचा आहे, झोका खेळायचा राहिला.
कुठे गेला भैया? कुठे भैया कुठे गेला? आ झाड कस काय भारी दिसतात का नाही? ही बघा, ही शेजणी आंब्याची, नारळाची आणि पेरूची लावले ती एक लेवल मध्ये अशी. पाण्याचं दोन नारळ येतं आणि खोबऱ्याचं दोन नारळ येतं, मस्त असं. <laughs> रुद्रा हात अवघडून आला असेल तिथं बांध त्या झाडाला एका. पिल्या
आणि
ताण लागली त्याला.
हा
जमतय का?
गेली गो.
गेली गेली. अ काय ताय बघ, तायला सांगितलं का? सांगितलं का?
बघू आणि इकडे आता.
बघ
खाली पडून देऊ नका.
त्या पतंगीला गाठायला गेली का नाही?
बर बर.
नाही का खाली आली. तिने लय बाग आणला र. तू तिकडं हाय म्हणून मी आली तिकडं, तू आला इकडं पळत. ताशा आवो आयुष्य पोतूक पप्पांनी ढुकू ठेवलाय.
कुठे जायचं तिकडे जाऊन
<laughs> आणि जास्त वारा आलं तर ते ताण नाही द्यायचं.
ए, जा कुठे जायचं जाऊन जाऊन.
आ ते काय जवळ जाऊन पडून ही म्हणलं जांभळी पशी पडली असेल, पण लांब जाऊन पडली होती माहिती आहे का?
होय शंभू, कुठे जाऊन जाऊन जाईल ती?
आ
कसे काय कशा दोन्ही सारख्यात कसे दिसतात?
हा मग हे काय दोघं बहीण भावंड ताय हक.
दिली सोडून
हा तेच मी म्हणते की ए कटन कटन पतंग काय भैया काढतो का का गुतवली.
ते गुतावली गुतावली बाह्याने शंभूनी. <laughs> आता काय
हाय का हाय का हाय का ताय बघ हो आणि गुतवली, उडवली चांगली आणि गुतवली दोन्ही पण आल्या खाली.
आलं का ते
का तिकडे गेला तू? हा
गुतलं का? थांब रुद्र इकडे.
ना हा निघली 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 पण पडली बाकी सुटली वर.
आली पण
आली आली आली. <laughs> का काय नाही कर, आली आली.
नको बाबा. ऑर्डर टाकते.
लांब लांब व्हा तिथं जाऊन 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 पळा द्या इकडं, खाली येऊ नको म्हणा तिला. खाली खाली हा निघली निघली, थोड्यात राहिली थोड्यात.
<laughs> पुढे पुढे गुटली वाटतंय. नाही
पुढं पुढं गुतली काय रे? पडली तर पुढं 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 गुतली.
नाही पडली,
त्यात पुढं त्यात बी
ही चालली निवांत वर. ए पिल्या पुढे बघून जा. निघली वाटतंय, निघली.
नाही
गुटली काय? पण इतकं काय, एकदा उडाली बाद झाली की मग आता कर उडवायची.
नाही पण ती पडली परत वाटतं.
हा होय, बाद झाली की बास बास बास.
पडली वाटतं. नाही का आली आली एक- एक- एक-
हा निघली निघली, चालली वर. <laughs> त्याच्याकडे जाऊ नका.
नाही येत तिकडे.
<laughs> हो द्वारा कसा सगळ्यात टाकलाय बघितलं का बारक्या पोरावणी. चौकट द्वारा टाकत चाललाय आहो तुम्ही.
ती जाते तर तिकडे त्या रुद्र्याकडे जाते.
<laughs> वारच तिकडे या चालली.
ए वर गेली की आता ताईच्या ह्याच्यापेक्षा.
आ, भयाच्या म्हणा पिल्या. <laughs> दोन्ही तूच उडवल्यात, पण ही तायची आहे की तू उडवली म्हणून काय झालं? हाय का नाही ताशा, तुझी का नाही? हा तू उडवली म्हणून काय झालं? <laughs> तू केस का बाबा पहिली घाम घाम झाला पोराचा पळून पळून. चला यांचं चाललंय बारक्या पोरांनी पतंगी उडवायचं. बघितलं का बघितलं का?
रुद्र्या रुद्र्या रुद्र्याकडे तिकडे गेली.
गेल्या वर्षी उडवल्या होत्या का?
गेले होते काय माहिती.
नाही ध्यानात नाही गोता ती वर या. चला असू द्या काय नाही, ह्यांच्या पतंगी आता ही कवर पण अशीच उडवत बसत्याने, त्याच्यामुळे व्हिडिओला मी करते इथंच येन. उडवू द्या ह्यांच्या पतंगी कवर उडवायच्यात ती. चला हा स्लॅब वरती पण इकडे तिकडे कुठं पळायचं, इथं कुठं पण पळता येते नाही उडाली की. स्लॅब वर कुठवर पळायचं, तिथल्या तिथंच.
वर सलापावर जाऊन बांधा.
<laughs> होय ताशा, आई म्हणते वर सलापावर जाऊन बांधा.
हम्म. मी आई म्हणलेलं पप्पा सलापूर जायचं का पप्पा म्हणलं नको राहू दे.
अगं पण स्लॅबवर कुठवर पळायचं.
एकदा सलापावर बांधल्यावर ती यायचीच नाही का? ऊस जाईल ना वर.
चला असू द्या, व्हिडिओला करते इथं चेंड. आता बाद झालं, ताई करते एडिट. ही उडवत्यात पतंगी बापल्या, आहे का नाही?
आता सगळे बसलेत बघा इकडं. आजी रुद्रा ह्यांची पतंग तर लय वर गेली, माझीच पतंग उडा नाही. काय झालंय काय माहिती त्याला, ओझ जास्त झालंय का कमी झालंय?
<laughs>
शंभर उडवते आता बघा.